मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेला मोठं ग्रहण लागल्याचं पाहायला मिळतंय. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने एक्झिट घेतल्यानंतर या मालिकेच्या TRP रेटिंगमध्ये प्रत्येक आठवड्याला घसरण होत असल्याचं पाहायला मिळतंय. तर मंडळी, तेजश्री प्रधान जेव्हा प्रेमाची गोष्ट या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत होती तेव्हा ही मालिका TRPमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर कायम असायची. तेजश्री या मालिकेत असताना या मालिकेचा TRP कायमच 5.5, 5.6 किंवा 5.7 असायचा. पण तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेच्या TRP रेटिंगमध्ये मोठी घसरण होत असल्याचं पाहायला मिळतंय. तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर पहिल्या आठवड्यात 5.3 असा TRP आला होता. त्यानंतर 4.9, त्यानंतर 4.4 अशा पद्धतीने TRPमध्ये मोठी घसरण होत गेली. या मालिकेचा घसरता TRP पाहता चॅनलने सुद्धा या मालिकेच्या टाइम स्लॉटमध्ये मोठा बदल केला. आता ही मालिका सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित केली. तर नुकत्याच गेल्या आठवड्याचा TRP report समोर आला आहे. यामध्ये या मालिकेचा TRP फक्त 1.9 इतकाच आला आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेचा आतापर्यंतचा हा सर्वात कमी TRP आहे असं मानलं जातंय. सध्या या मालिकेत विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना या मालिकेत खिळवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, तरीही या मालिकेकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, टाइम स्लॉट चेंज केल्यामुळे किंवा मग तेजश्री प्रधाननी या मालिकेतून एक्झिट घेतल्यामुळे या मालिकेचा TRP दिवसेंदिवस खालावला गेला असावा? याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.